घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेशला अटक झालेली आहे आणि त्याला जेलमध्ये टाकण्यात आले. पण जेलमध्ये गावकऱ्यांनी एकच गलका करत ऋषिकेशला आता तिकडे वाचवण्याचा प्रयत्न केलाय आणि ऋषिकेश दादा अशी कोणती चुकीची गोष्ट करूच शकत नाहीत असं सांगितलंय. पण ऋषिकेश सगळ्या गावकऱ्यांना समजावतो आणि तो त्यांना पोलिसांना त्यांचं काम करू द्या, त्यांना कोणत्याही प्रकारे त्रास देऊ नका असं सांगितल्यावरती मग आता एक माणूस सांगतो, ऋषिकेश दादा, मला तुम्हाला खूप महत्त्वाची काहीतरी गोष्ट सांगायची आहे, कारण या सगळ्यामध्ये ना ही गोष्ट तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, नानासाहेब मुळशीतच आहेत. आणि तो पोलिसांना खबर देतो की हो, नानासाहेब मुळशीत आहेत. ऋषिकेश दादा आणि नानासाहेबांनी माझ्या मुलाला मरता मरता वाचवले, लाखो रुपयाचा खर्च केलाय आणि या सगळ्यामध्ये माझा मुलगा आज जिवंत आहे तो फक्त दादांच्यामुळे. म्हणून ज्या वेळेला दादांना जेलमध्ये पाठवण्यात आलं त्यावेळेला मला ही गोष्ट समजली आणि मी या सगळ्यामध्ये निर्णय घेतला की नानासाहेबांचं जे मला सत्य समजले ते मी तुम्हाला सांगणार, पण मी पोलिसांना आणि तुम्हाला एकच विनंती करू इच्छितो. यावरती ऋषिकेश म्हणतो, तुम्हाला जी काही नानांच्याबद्दल माहिती मिळाल्याचं कळलंय ते मला सगळं सगळं सांगा. आमचे नाना जिवंत आहेत ना? यावर तो माणूस म्हणतो, हो, तुमचे नाना जिवंत आहेत आणि ते सुद्धा फक्त आणि फक्त आपल्याच इथे आहेत. तुम्हाला माहिती आहे का, नाना तुमचे या सगळ्यामध्ये आपल्या गावात आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? यावर तो माणूस म्हणतो, तुम्ही कुठे बघितलं? यावरती सयाजीरावांच्या कोणत्या अड्ड्यावरती पाहिलं असलं तर सांगा, पोलीस छापा घालतील. त्यावर तो माणूस सांगतो, नाही नाही, सयाजीरावांच्या अड्ड्यावरती नाही, तेच ना तुमच्या आउट हाऊसच्या इथेच आहेत. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? यावरती तो सांगतो, हो, खरंच आहे हे, तुमच्या न आउट हाऊसमध्ये नाना आहेत. पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही ही गोष्ट कुणालाही सांगू नका, आम्ही ताबडतोब आउट हाऊसवरती आता जातो आणि आउट हाऊसवरती जाऊन आता आम्ही हे बघतो. यावरती ऋषिकेश म्हणतो, तू खरं बोलतोयस ना? ऋषिकेशला खरं वाटत नाही, उगाचच काहीतरी सयाजीरावांना वाचवायला बोलतोयस का, असं म्हणत ऋषिकेश त्यावरती चिडतो. पण तो सांगतो, दादा, तुमचं चिडणं साहजिक आहे, मला माहिती आहे, पण मी या सगळ्यामध्ये बिलकुल खोटं बोलत नाही आहे. मी या सगळ्यामध्ये जे काही सांगतोय ना ते खरंच आहे. असं म्हणत त्याने आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला जे काही सत्य आहे ते सांगितलेलं असतं. मग पोलीस म्हणतात, थांबा ऋषिकेश दादा, तुम्ही काही आतताईपणा करू नका, तुम्ही इथेच थांबा, आम्ही ताबडतोब या सगळ्यामध्ये आता नानांना आणायला जातो. मग आता ऋषिकेशला जेलमध्ये टाकलं जातं. इकडे तोपर्यंत रात्रीच्या अंधारात सुमित्राला सुद्धा फोन येतो. सुमित्राला फोन येतो तो म्हणजे कावेरीचा. कावेरी सुमित्राला फोन करून सांगते, सुमित्राताई, मला कळलं की तुमची अवस्था खूप बिकट आहे, म्हणून मी तुम्हाला फोन केलाय. यावरती सुमित्रा म्हणते, कावेरीताई, का फोन केलात तुम्ही, काय झालंय? कावेरी म्हणते, माझं नाव कुठेही येऊ नका, ऐशूला आमच्या काहीही सांगू नका. यावरती मग आता सुमित्रा सांगते, काय झालंय नक्की?
त्यावरती ती सांगते, नानासाहेब जिवंत आहेत. सुमित्रा म्हणते, काय, नानासाहेब जिवंत आहेत? यावरती कावेरी सांगते, हो, आणि नानासाहेब आपल्या गावातच आहेत. नक्की त्यांना कुठे ठेवलंय हे मला माहीत नाही, पण तुम्ही या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी या सगळ्यांना आता सपोर्ट करा, कारण तेच आहेत जे नानासाहेबांना परत आणू शकतात. मला समजलंय की तुम्ही त्यांच्यावरती चिडलेले आहात आणि तुम्ही चिडलेल्या असल्यामुळे तुम्ही त्यांना या सगळ्यामध्ये आता कदापि माफ करणार नाही. म्हणून मी तुम्हाला हा फोन करून सांगते आहे की त्यांना सपोर्ट करा. मला जोपर्यंत समजेल ना की या सगळ्यामध्ये त्यांना कुठे ठेवले, मी तुम्हाला नक्की सांगेन. सुमित्रा म्हणते, तुम्ही खरं बोलताय ना? फक्त माझं मन राखण्यासाठी हे नाही ना बोलत? यावरती आता तिला कावेरी सांगायला लागते, नाही, तुमचं मन राखण्यासाठी मी अजिबात बोलत नाही आहे. मी जे काही सत्य आहे ना ते सत्य तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. असं म्हटल्यावर ती सुमित्रा आभार मानते आणि नंतर ती आता इकडे जानकीला भेटते. तोपर्यंत मग आता ऋषिकेश सौमित्राला बोलवतो. सौमित्राला बोलवून तो सांगतो, सौमित्र, जी गोष्ट मला समजली ना ती खूप महत्त्वाची आहे. पोलीस तर नानांना शोधायला आउट हाऊसमध्ये गेलेत, पण मला वाटते तू पण जा, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये नाना सापडणं गरजेचं आहे. मला त्या माणसाने सांगितलं की नाना आउट हाऊसमध्ये आहेत, पण तिथे त्यावेळेला बरीचशी लोकं होती, त्यामुळे कदाचित नानांना आउट हाऊसमधून हलवण्याचा प्लॅन करतील. पोलीस तिकडे पोहोचतच आहेत, पण तू सुद्धा नानांना आउट हाऊसमधून काही हलवण्याचा प्लॅन असेल तर लक्ष ठेव. यावरती सौमित्र म्हणतो, दादा काळजी करू नकोस, इतकी माहिती आपल्यासाठी पुरेशी आहे. नाना जिवंत आहेत हे सत्य सांगणारा तो माणूस कुठे आहे? यावरती आता ऋषिकेश सांगतो, आहे, तो सुद्धा सेफ ठिकाणी पोलिसांनी ठेवलाय. असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगतो, ठीक आहे दादा, मी ताबडतोब जातो आणि त्या आउट हाऊसला बघतो. यावरती आता सौमित्र तिकडून तडकनी. तोपर्यंत ऐश्वर्या फोन करून सयाजीरावांना सांगते, डॅडा काय हाल हवाल, DNA टेस्टच्या रिपोर्टचं काय झालं? यावरती सयाजीराव म्हणतात, तू कशाला काळजी करतेस, DNA report match होतील आणि सगळं सगळं काही ठीक होणार आहे. या सगळ्यामध्ये DNA रिपोर्टचं तू टेन्शन घेऊ नको. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, मागच्या वेळेला सुद्धा आता त्या महिपतने आपल्याला अशीच आशा दाखवली होती, पण त्यानंतर काय झालं, सगळ्या गोष्टी उगाचच कॉम्प्लिकेटेड होत गेल्या. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे, आपण उगाचच कोणतीही रिस्क नको घेऊया. सयाजीराव म्हणतात, म्हणजे तुला काय वाटतं? यावरती ऐश्वर्या सांगते, म्हणजे ना आपण एक काम करूया की या सगळ्यामध्ये आता इकडे नानांना त्या इथून हलवायचं का? सयाजीराव म्हणतात, तिकडून हलवायचं काहीच कारण नाही आहे, कारण ती गोष्ट कुणाला कळणारच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, पण सेफ साईड म्हणून आपण हलवलं तर? यावरती मग आता इकडे सयाजीराव म्हणतात, पण सेफ साईड म्हणून ठेवायचं कुठे?
यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, एक काम करा ना, आपल्या घरात आणा. यावरती मग नाना म्हणतात, नाही नाही, हे आपल्यासाठी खूप रिस्की आहे, आपण त्यांना घरात नाही ठेवू शकत. ऐश्वर्या म्हणते, पण मला असं वाटतंय ना, उगाचच तुम्ही रिस्क नका घेऊ, तिकडून हलवा, बरेच दिवस एका ठिकाणी ठेवणं ना जरा अवघड आहे. यावरती मग आता सांगायला लागतात इकडे लगेच सयाजीराव, मग कुठे ठेवायचं? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही आधी हलवा, तिकडून त्याला हलवा आणि मला वाटते त्याला ना गाडीमध्ये फिरवत ठेवा. सयाजीराव म्हणतात, ठीक आहे, बघतो काय करायचं. इकडे सयाजीराव दुसरीच युक्ती करतात. सयाजीराव त्यांना हलवत नाहीत, कारण ते बिनधास्त असतात की काही फरक पडणार नाही आहे. तोपर्यंत इकडे आता वकिलांना ते बोलावून घेतात आणि वकिलांना सांगतात, उद्या कोर्टामध्ये तुमची पेशी असेल, ज्या वेळेला तुमची कोर्टात पेशी असेल ना त्यावेळेला तुम्ही सांगायचं आहे की हे पेपर खरे आहेत, म्हणजे जे मृत्यूपत्र तुम्ही बनवलंय आमच्यासाठी ते खरं आहे आणि जानकी आणि ऋषिकेशच्या हातामध्ये जे पार्वतीचं मृत्यूपत्र आहे ते खोटं आहे. याच्यावरून काय होईल तर प्रॉपर्टीसाठी हा खून करण्यात आला हे तिकडे सिद्ध होईल आणि म्हणून म्हणून हे सगळं करण्यासाठी आम्ही तुम्हाला पैसे देतोय.
ठरलं.
पण या सगळ्यामध्ये जर का बाजी उलटी फिरली तर मात्र तुम्हाला अडकवायला बिलकुल कमी नाही करणार. त्यामुळे लवकरात लवकर जे सांगितलंय ते माझ्यासाठी करायचं आणि जे करायचं आहे तेच लवकर करायचं. कोर्टामध्ये काय सांगायचं माहिती आहे ना, नाहीतर खरं सांगायचं तर कोर्टामध्ये जर तुम्ही खोटी हे दिलीत ना साक्ष, म्हणजे खरी साक्ष दिलीत तर तुम्हीच अडकाल की तुम्हीच हे पेपर बनवलेत. असं म्हणत सयाजीराव इकडे बॅकग्राऊंड तयार करत असतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ऋषिकेश कोर्टात प्रॉपर्टीसाठी आपल्या वडिलांना मारणारा मुलगा म्हणून सिद्ध व्हावा असं ह्यांचं चाललेलं असताना इकडे पोलीस नानासाहेबांना आणण्यासाठी ज्या वेळेला जातात, पण त्यावेळेला तिकडे एक गडबड, ते म्हणजे नानासाहेब तिकडून पळालेले असतात. नानासाहेब पळाल्यामुळे गोष्टी आता कॉम्प्लिकेटेड होतात, कारण जर का पोलिसांना नाना जिवंत सापडले असते तर कदाचित या सगळ्यामध्ये पोलिसांनी विश्वास ठेवलासुद्धा असता की नाना जिवंत आहेत. पण नाना पळून गेल्यामुळे गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतात. पण नाना पळून या सगळ्यामध्ये विचार करतात, काहीही झालं तरी एकतर पोलीस स्टेशनला किंवा मला घरी जायला पाहिजे. नाना धावत पळत नाही तोपर्यंत सयाजीरावांच्या माणसांचा फोन येतो की नाना पळालेत. नाना पळालेत म्हटल्यावर सयाजीराव सांगतात, हे बघ, नाण्या पळून पळून जाणार कुठे, एकतर घरी किंवा पोलीस स्टेशनला, दोन्ही ठिकाणी आपले पहारे अचूक ठेवा. दोन्ही ठिकाणी पहारे ठेवलेत ना की या सगळ्यामध्ये आपल्याला तो नाण्या कुठे जातोय ते कळेल. असं म्हणत त्यांनी आता दोन्हीकडे पॅकअप करून नानांना अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. हे सगळं चालू असताना काही गावकरी नानांना पाहतात आणि नानासाहेब रणदिवे म्हटल्यावर ती गावकरी त्यांना आता ताबडतोब आपल्या घरात लपवून ठेवतात.
गावकरी सांगतात, जर सयाजीरावांनी यांना पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल, म्हणून आपण नानांना आपल्या खोलीत लपवून ठेवू. म्हणून ते गावकरी नानांना आपल्या रूममध्ये लपव. इकडे तोपर्यंत सौमित्र येतो, दादा अरे नाना तिकडे नाही आहेत रे, काहीतरी गडबड आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही सौमित्र, नाना आहेत, नाना तिकडून कदाचित गेले असतील आणि ते घरी येण्यासाठी कदाचित प्रयत्न करतील, पण मला वाटतंय सयाजीरावांना जर समजलं की ते घरी येत आहेत तर ते घरी अडवतील, पोलीस स्टेशनला अडवतील. नाना आहेत, जर सयाजीरावांच्या ताब्यात नाही तर नाना गावात आहेत. तू एक काम कर, सगळ्या गावकऱ्यांना भेट, गावकऱ्यांना भेटून आता काहीही झालं तरी पुढच्या हिअरिंगला नाना कोर्टात आले पाहिजेत ही बातमी पसरव. नानांपर्यंत ही बातमी पसरली की नाना नक्की येतील. आणि अजून एक गोष्ट मला तुला आत्ता आठवलं ते सांगायचं आहे, ज्या हत्यारावरती माझे ठसे सापडलेत असं पोलीस म्हटलेत ना, ते हत्यार मी पाहिलं. यावरती सौमित्र म्हणतो, तुला काही आठवलं का? यावरती मग आता सांगायला लागतो ऋषिकेश, हो मला आठवलेलं आहे. ते हत्यार ना मी ज्या वेळेला नानांच्या या सगळ्या शोधाशोधीच्या गडबडीमध्ये होतो ना, त्यावेळेला माझ्यासमोर ते हत्यार आलं होतं. म्हणजे आता ज्या वेळेला मी तिकडे होतो तेव्हा एक माणूस खाली पडला आणि तो माणूस खाली पडल्यानंतर मग त्या माणसाने आता मला सांगितलं की मला जरा मदत करा, म्हणून मी त्याची मदत करण्यासाठी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला आता त्या माणसाची सगळी हत्यारं खाली पडली होती. मी ती हत्यारं उचलली आणि हत्यारं उचलल्यावरती माझे बहुतेक ठसे त्याच्यावरती घेतले. यावरती आता त्या माणसाचा हुलिया ज्या वेळेला विचारला जातो, सौमित्र म्हणतो आत्ताच्या आत्ता त्या माणसाला शोधतो आणि कोर्टात मी हजर करतो. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेशला तो माणूस सापडतो. ऋषिकेश त्या माणसाला धरतो सुद्धा, म्हणजे सौमित्र त्या माणसाला धरतो सुद्धा. खबरदार पळून चाललास तर बोल, कोणाचा माणूस आहे? तो माणूस गयावया करायला लागतो, माफ करा माफ करा, म्हणजे सयाजीरावांनी माझ्या पोराला ओलीस धरलं होतं, नाहीतर नानासाहेब रणदिवे यांच्या विरोधात, त्यांच्या मुलांच्या विरोधात जायची माझी खरंच काही हिंमत नाही आहे, तुम्ही मला माफ करा या सगळ्यामध्ये. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, पण तू खरं खरं सांग, कोर्टामध्ये येऊन साक्ष देशील का? यावर तो सांगतो, हो, पण माझ्या मुलाला तुम्ही संरक्षण द्याल अशी मला अपेक्षा वाटते. यावर तो म्हणतो, काळजीच करू नका, चला. आता एक पुरावा सापडलेला असतो. दुसरा म्हणजे आता इकडे दुसरा पुरावा असतो ते नानासाहेब रणदिवे स्वतः. आता इकडे ज्या घरामध्ये नानासाहेबांना ठेवलेलं असतं त्या घरामध्ये सौमित्रने पोहोचलेली बातमी पोहोचते की काहीही झालं तरीसुद्धा कोर्टामध्ये नानासाहेबांनी हजर राहायला पाहिजे. जर कोर्टामध्ये नानासाहेब हजर नाही राहिले तर ऋषिकेशला शिक्षा होऊ शकते. नानासाहेब म्हणतात, मला सुखरूप कोर्टात घेऊन चला. मग तो माणूस सांगतो, काहीच काळजी करू नका. नानासाहेब चिडतात, या सयाजीचा मी खात्मा करणार. आता गावात नानासाहेब लपलेत हे माहीत नसल्यामुळे सयाजीच्या हाती काही लागत नाही. पण त्याच वेळेला इकडे आता कोर्टामध्ये जेव्हा ऋषिकेशची केस सुरू होते त्या केसच्या वेळेला सगळ्यांना जबरदस्त धक्का, कारण नानासाहेब त्या केसच्या ठिकाणी येऊन स्वतः ऋषिकेशला निर्दोष सिद्ध.